नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, टेट 3 ची परीक्षा संपन्न झालेली आहे आणि आपण सर्वजण या परीक्षेच्या निकालाची वाट बघताय. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की या परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे. तर या परीक्षेचा निकाल जो आहे तो जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागणार आहे. आता निकाल कधी लागणार ही गोष्ट आपल्याला माहीत झालेली आहे, पण सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे तो प्रश्न म्हणजे टेट 3 चा जो कट ऑफ आहे तो cut off kiti lagel, टेट 3 मध्ये किती स्कोर हा सेफ स्कोर असेल, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. आपण सर्वजण ज्या ज्या मुलांनी परीक्षा दिली त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना आपण विचारतोय की कितीपर्यंत मार्क पडतील, तर या सगळ्यामधून आपण cut off kiti lagel याचा अंदाज बांधण्याचा काय करतोय, प्रयत्न करतोय. पहिली गोष्ट तर मी या ठिकाणी क्लिअर करतोय की जोपर्यंत जागा डिक्लेअर होत नाही तोपर्यंत परीक्षेचा cut off किती राहील हे सांगणं अशक्य म्हणजे अशक्य आहे. पण 2022च्या परीक्षेशी जर आपण तुलना केली तर 2025चा cut off किती लागू शकतो याचा मात्र अंदाज आपण 100% बांधू शकतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, 2022ला पहिल्या राऊंडमध्ये जवळपास 19,000 जागा भरल्या गेल्या, त्याच्यानंतर 2 ते 3 हजारांचा कन्व्हर्ट राऊंड झाला आणि त्याच्यानंतर सेकंड फेज मध्ये सुद्धा 1000 ते 1500 जागा त्या ठिकाणी भरल्या गेल्या. म्हणजे ऍव्हरेजली आपण असं म्हणू शकतो की 2022 मध्ये सरासरी 22 ते 23 हजार जागा निघालेल्या होत्या आणि त्यामुळं 2022 मध्ये ज्यांना सरासरी 112 113 मार्क आहे तर ते सगळे उमेदवार त्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की 2022चा कट ऑफ किती होता, तर 2022चा कट ऑफ सरासरी 112 ते 114 गुणांच्या बरोबरीत होता. 1-2 मार्क मागे पुढे होऊ शकतात कारण प्रत्येक जिल्हा परिषदेचा कट ऑफ थोडासा वेगवेगळा आहे. पण एक गोष्ट निश्चितपणे आपण म्हणू शकतो की 2022चा कट ऑफ हा 112 ते 114 मार्कांपर्यंत राहिला. मग आता सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या मनामध्ये पडलाय की 2025चा कट ऑफ वाढेल का? तर होय मित्रांनो, निश्चितपणे 2025चा कट ऑफ वाढेल. आता तो किती गुणांनी वाढेल किंवा तो का वाढेल, तर याला 2 ते 3 कारण त्या ठिकाणी आहेत. पहिलं कारण बघा मित्रांनो, 2022ला मुलांना अभ्यासासाठी फार कमी वेळ मिळाला होता, पण 2025 ला मुलांना अभ्यासासाठी जवळपास 2.5 ते 3 महिन्यांचा कालावधी त्या ठिकाणी मिळाला. दुसरी गोष्ट, 22 ला परीक्षेत काय येईल, कोणकोणते टॉपिक येतील, कोणकोणत्या टॉपिकला किती वेटेज राहील याबद्दल त्यांना काहीच माहिती नव्हती. पण 2025 ला प्रत्येक विषयामध्ये कोणते टॉपिक विचारले जातील, कोणत्या विषयाला किती वेटेज आहे, कोणकोणत्या टॉपिकवर कसे प्रश्न येतात याची पूर्ण इत्थंभूत माहिती 2025 ला मुलांना होती. त्यामुळं 2025 चा कट ऑफ हा 100% वाढेल. तिसरी गोष्ट, 2022 ला जागा किती निघाल्या तर जवळपास 2000 म्हणजे 22 ला जवळपास 22 ते 23 हजार जागा त्या ठिकाणी निघाल्या. त्यामुळे कट ऑफ साहजिकच काय झाला, खाली आला, तो 112 113 गुणांपर्यंत आला. मग आता 2025 ला इतक्या जागा निघतील का? तर अनफॉर्च्युनेटली इतक्या जागा आता निघणार नाहीत, कारण वेगवेगळे आहे. 2025-26 ची संच मान्यतेचे निकष आहेत, 22 ला इतक्या जागा भरल्या, त्यामुळं पटसंख्येच्या तुलनेत 2025 ला निश्चित त्या ठिकाणी जागा कमी येतील. मग सगळ्यात मोठा प्रश्न, किती स्कोर हा सेफ स्कोर राहील? तर मला असं वाटतं विद्यार्थी मित्रांनो, 2017ला मी परीक्षा दिली होती, 2017चा कट ऑफ बघितला, 2022चा पण कट ऑफ मी बघितला, तर 2025ला मला असं वाटतं की जवळपास जर 10,000 जागा जरी त्या ठिकाणी निघाल्या तर 10,000 जागांसाठी मला वाटतं 130 गुण, बघा 130 गुण हा सेफ स्कोर राहील असं मला त्या ठिकाणी वाटतं. आता काही जणांना ते अतिशयोक्ती वाटेल, काही सांगतील की जागा डिक्लेअर नसताना तुम्ही कसं काय सांगताय, तर हो, जागा नसताना कट ऑफ सांगणं अशक्य आहे. पण जर 130 गुण म्हणजे जर 10,000 जागा निघाल्या तर 130 गुण हा सेफ स्कोर राहील असं त्या ठिकाणी मला वाटतं. आता मुलं सगळे म्हणतायत की पेपर छान गेला, जवळपास 170 180 प्रश्न अटेम्प्ट केले, पण मित्रांनो तिथं आपण जे उत्तर क्लिक केलं किंवा तिथं जे उत्तर निघालं ते उत्तर बरोबरच आहे हे ठामपणे कुणीही सांगू शकत नाही. म्हणून मला असं वाटतं की 130 गुण मिळाले तर टेट 3 मध्ये तो स्कोर सेफ स्कोर राहील असं मला त्या ठिकाणी निश्चितपणे वाटतं. म्हणजे 22ला 112 113 हा स्कोर होता, त्या ठिकाणी आपण असं त्या ठिकाणी गृहीत पकडूया की आणखी कट ऑफ एक सरासरी 15 ते 20 मार्कांनी जरी वाढला तरी त्या ठिकाणी 130 गुण ज्या ज्या उमेदवारांना मिळतील ते उमेदवार टेट 3 मध्ये इन असतील, तो त्यांचा सेफ स्कोर राहील असं मला त्या ठिकाणी वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून टेट 3च्या संदर्भात कोणत्याही बातम्यांपासून तुम्ही दूर राहू शकणार नाही. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.